नमस्कार, मी तुमची ताई आज तुम्हाला दाखवणार आहे 8 दिवस टिकणारा मसाला. यासाठी आपण घेतलेले आहे 6-7 कांदे, त्यानंतर घेतला आहे लसूण, 1 वाटी खोबरं आणि 4-5 लाल मिरच्या आणि थोडंसं जिरं. आता आपल्याला पहिल्यांदा घ्यायचं आहे खोबऱ्याचे काप तळून घेऊया आपण. ते मी बारीक पातळ कापून घेतलेले आहे आणि एका कढईमध्ये थोडंसं तेल घालून आपल्याला हे त्यामध्ये खोबरं घालून घेऊया. आणि आता हे आपल्याला मध्यम आपल्याला लालसर होईपर्यंत भाजायचं आहे आणि नंतर एका प्लेटमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला खोबरं भाजून झाल्याच्या नंतर घालायचा आहे कांदा. आता आपल्याला कांदाही छान लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. खरं तर आजची रेसिपी मी खास ज्या महिला नोकरी करतात त्यांच्यासाठी दाखवत आहे, कारण त्यांना रोज खूप घाई असते, तर असं कोणी मदतीला नसते. तर असं हा मसाला जर तयार करून ठेवला तर त्या पटकन व्हेज नॉनव्हेज कोणत्याही भाजीला हा काळा मसाला घालून ते कालवण पटकन बनवू शकतात, कारण त्यांच्याकडे वेळ फार कमी असतो. आपण हा छान मस्त लालसर होईपर्यंत हा कांदा भाजणार आहे. कांदा अर्धवट भाजून झाला की त्यावर आपल्याला घालून घ्यायचे आहे सोललेला लसूण, थोडंसं आपण आल्याचे तुकडे केलेले आहेत ते घालून घ्यायचे आहे आणि ह्या 4-5 लाल मिरच्या घालून घ्यायच्या आहे. आणि याच्यावरती आपल्याला नंतर थोडंसं भाजून झालं का मग लास्टला जिरं घालून घ्यायचं आहे. आणि आता हे सर्व छान भाजून झालं की मग आपल्याला थोडंसं हे कांदा असा साईडला करून मध्ये थोडंसं तेल टाकून त्याच्यावर जिरं आणि नंतर आपल्याला याच्यावरती कढीपत्ता आणि कोथिंबिरीचे मी देठं याच्यावरती घालून घेतले आहे वाटणात वाटण करण्यासाठी. तर ते सर्व मिक्स करायचे आहे. आणि यानंतर आपल्याला घालायचे आहे आपल्याकडं जर चणे असतील घरामध्ये तर ते भाजून घेऊया, किंवा तुम्ही डायरेक्ट जर तुमच्याकडं डाळ्या असतील तर त्याही वापरू शकता, किंवा भाजलेले विकत आणलेले चणे असेल तर तेही वापरले तरी चालतील. आता माझ्याकडं चणे आहेत, हे हरभरे आहे, तर ते हरभरेमध्ये तेलावरती टाकायचे आणि मध्यम गॅसवरती हे छान त्या थोड्याशा तेलावरती परतून घ्यायचे. हे असे मस्त फुटतात बघा, तुम्हाला उडताना दिसत असतील आता व्हिडिओमध्ये, तर ते छान असे फुटले जातात मस्त. याने तुमची ग्रेव्ही घट्ट होते आणि तुमच्या कालवणाला एक छान टेस्ट पण येते आणि असा मस्त याचा रसा छान बनला जातो.
तर तुम्ही या पद्धतीने एकदा वाटण करून बघा आणि नक्की तुम्ही ट्राय करा हे वाटण. आता आपला अशा प्रकारे सगळा मसाला छान भाजून झालेला आहे. तो पहिल्यांदा सगळा छान थंड करून घ्या, कारण गरम गरम मिक्सरला वाटल्यास कधी कधी मिक्सरचं भांडं खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे पूर्ण थंड झाल्यावर हा तुम्ही मिक्सरला पाणी न घालता वाटून घ्यायचा आहे. एक दोन वेळा चेक करायचा तो. आता बघा मी वाटता पहिल्यांदा थोडंसं जाड आहे तो व्यवस्थित हलवून आपल्याला परत हा छान बारीक वाटून करून घ्यायचा आहे. त्यासं मी 2-3 वेळा फिरवून फिरवून हा मसाला छान बारीक वाटण्याचं तयार झालेला आहे. आता असं हे वाटण आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि ते थंड करायला ठेवायचं आणि पूर्ण थंड झाल्याच्या नंतर हे आपल्याला डब्यात भरायचं आहे. तर तुम्हाला मैत्रिणींनो माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा, कमेंट करा, शेअर करा आणि लाईक करा.